नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहत कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव तसेच सोलापूर येथील आजचे बावीस मे दोन हजार चोवीस रोजीचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, पाहूयात आज लासलगाव सोलापूर कांदा बाजारभाव काय निघाला, संपूर्ण माहिती सविस्तर थोडक्यात पाहूयात. सुरुवात करूया लासलगाव येथून. लासलगाव मार्केट समितीमध्ये आज पंचवीस नागांमधून सुमारे पाचशे क्विंटल कांद्याची आवक येथे अंदाजे दाखल झालेली आहे आज. तर येथे कमीत कमी पाचशे एक रुपयेपासून ते जास्तीत जास्त एक हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटल असा कांद्याला येथे आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला बाजारभाव निघालेला आहे. तर सरासरी कांदा एक हजार चारशे एकवीस रुपयेपर्यंत प्रति क्विंटलला विकला गेला. त्यानंतर बाजार समिती सोलापूर मार्केट येथे आज मित्रांनो आपण पाहिले तर दोनशे दहा कांदा गाड्यांची आवक आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दाखल झालेली आहे. तर मित्रांनो, हे होते लासलगाव येथील आजचे कांदा बाजारभाव. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती येथील ही आवक पाहिली आपण. सोलापूर येथील बाजारभाव आपण येणाऱ्या नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ हा शेअर करा. चॅनलवरती आपण नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.